महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्रातल्या फक्त चार आमदारांनी अधिवेशनात बोलले, असे जरांगे पाटील यांचे सहकारी प्रदीपदादा सोळंके यांनी सांगितलंय. यामध्ये नंबर एक धाराशिवचे आमदार कैलास पाटील, नंबर दोन वसमतचे आमदार राजूभैया नवघरे, नंबर तीन बच्चू कडू, नंबर चार मुंबईकडे कपिल पाटील या चारच आमदारांनी जरांगे पाटील यांची मागणी अधिवेशनामध्ये मांडली, असे जरांगे पाटील यांचे सहकारी प्रदीपदादा सोळंके यांनी एका माध्यमातून बोलताना सांगितलंय.
हिवाळी अधिवेशनात माझ्या माहितीनुसार, मी एम डी एल न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू येतो, चारच आमदार बोललेत असं मला वाटतं की मराठा जे जरांगे पाटलाची मागणी. नंबर एक धाराशिवचे आमदार कैलास पाटील, नंबर दोन वसमतचे राजू नवगिरे, नंबर तीन मला वाटतं बच्चू कडू जे ओबीसी आहेत, आणि नंबर चार शिक्षक आमदार मुंबईकडले कपिल पाटील. बाकी कोण बोलले? मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या बाहेर. ही काय भाषा आहे का बोलण्याची?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.